तर बघू शकता मित्रांनो, ज्या जोडीने मालखेडे मैदानात तीन नंबर केलेला आहे या जोडीचा योग जुळून आणणारे फक्त आपले प जिवल पैलवान डांभुर्णीकर. बरं, काय सांगणार तुम्ही? दादा ते पण आहे का?
हा अण्णा सोन्या.
हा हा अण्णा पाटील आणि ते म्हणजे सर्वांनी मिळून ते बैलाचं नियोजन लावलेलं होतं. पण ते ते आता मी दोन तीन जणांना विचारलं तर तुमचं नाव पहिले येत होतं, कारण तुमचं जास्त म्हणजे जोडण्या नियोजन लावण्यात तुमचं जास्त श्रेय आहे.
नियोजन त्यांचं मोठं होतं.
असं आहे का? बरं, काय सांगणार अण्णा आजचा आनंद?
आजचा आनंद म्हणजे वयमानुसार माझ्या बैलांनी गुलाल केला तेवढाच मोठा आनंद आहे.
असं आहे का? बरं, आता तुम्ही भरपूर दिवसापासून बघतोय फक्त बिनजोडला चालत होता आणि वरच्या भागात पळत होता, तेव्हा काय म्हणजे जसं की पहिले गुलालात राहायचा, नंतरून राहायचं बंद झालं होतं,
हो. हा, मग थोडंफार पायाच प्रॉब्लेम आला होता.
असं आहे का? पायाचा प्रॉब्लेम आला होता, पण आता क्लिअर झाला आणि पहिल्या मैदानात तीन नंबर केला, असं आहे का?
आता क्लिअर झाला. हो.
बरं, आता याच्या पुढं याच्याकडून काही अपेक्षा आहेत का तुम्हाला?
काहीच अपेक्षा नाही.
काहीच नाही का?
नाही,
असं आहे का? म्हणजे पूर्ण अपेक्षा त्याने, असं आहे का?
पूर्ण पार पडल्या डायरेक्ट. हो.
बरं, किती वर्षापासून पडतोय आपण?
पाचवं वर्ष आहे.
असं आहे का?
हो.
पाच वर्षापासून सलग पडतोय.
हो.
आणि याच्याबद्दल काय सांगणार या बैलाबद्दल?
हा विराट नांदच नाही डायरेक्ट.
नाही का?
नाही.
हां हां. बरं, काय सांगणार जीवन दादा या बैलाबद्दल?
आज आम्हाला सोन्याच्या गळ्यात पैरा भेटला.
हां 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 हां.
आज आमच्या पूर्ण इच्छा पुरे झाल्या. असं वाटलं की मी आज बकासूरच्याच गळ्यात बैल पळाला आमच्या.
असं आहे का?
हो,
म्हणजे आपला एक प्रकारचा खान खानदेशचा बकासुरच येतो, असं आहे का?
बकासूरच आहे माझ्या नजरेत, तो बकासूरच आहे. आणि हिंदकेसरी सुद्धा मान राहिलेला आहे त्याचा.
हा हा हा. बरोबर बरोबर.
हा, त्याच्याबद्दल चांगलं तितकं कमी आहे.
म्हणजे जेव्हा आपल्या खानदेश भागात नाद नाही होता, म्हणजे पाच वर्षापासून पडतोय, म्हणजे आपल्या खानदेश भागात म्हटलं तर फक्त पन्नास टक्के नांद होता, तेव्हापासून बैल पडतोय
हो, पळतोय पळतोय बंदीच्या
बंदीपासून बंदीपासून
बंदीपासून, असं आहे का?
बंदीपासून पळतोय.
बरं, सात फेऱ्याच्या मैदानापासून.
सात फेऱ्याच्या मैदानात तेव्हापासून पळतोय तो. हा,
बरं, सात फेऱ्याच्या मैदानात कसं असायचं?
सात फेऱ्याच्या दोनच गाड्या सुटायच्या, त्याच्यात बी त्यांनी नंबर करले आठ आठ फेरे पळून.
हा हा. असं आहे का? आठ आठ फेरे फेरे पडून नंबर केले, असं आहे.
हो हो, दोन दिवस पळून नंबर करेल पहिला.
दोन दोन दिवस पळवा प प पळवावं लागत होतं पहिले, पण आता तसा विषय नाही, आता एका दिवसात फायनल होते, असं आहे.
हो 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 हो, दोन दोन दिवस होते होते.
बरं, आता तुम्ही इतक्या नियोजन मालखेड्या मैदानाच्या नियोजनामागे लागले होते, नियोजन बघितल्यावर आम्ही भरपूर जणांच्या मुलाखती घेतल्या, तर भरपूर जण आम्हाला सांगत होते एक नंबर मैदान आहे. बरं, हे डोक्यात कसं आलं की आपण एवढं परफेक्ट नियोजन करू बुवा असं? कारण आता बाकीचे जे आपण बघितलेले आहेत फक्त मैदान भरवतात आणि त्या पाट्यांमध्ये चव राहत नाही, पुढे बैलांना थांबवायला जागा राहत नाही.
आमच्या
हे नियोजन कसं काय केलं तुम्ही?
आम्हाला फक्त बैलांसाठी करणं होतं नियोजन, पाटी वगैरे फक्त बैलांसाठी सोय करणी होती.
हा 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 हा
बाकी माणसांची काही सोय झाली नसेल तर चालन, पण बैलाला खडा सुद्धा रुतान पाहिजे पाहायला, ही आम्ही दखल घेतली होती.
हा हा. बरोबर बरोबर.
हा, कुठेही चार इंच सुद्धा पाटी कमी जास्त नाही.
हा हा
आम्ही टेपनं सुद्धा पाट्या खालून वर आठ साडेआठशे फूट या साईडनं तर साडेआठशे फूट त्या साईडनं पाटी भरायला पाहिजे.
हा हा. त्या साईडनं,
चार इंचाचं सुद्धा निकालामध्ये फरक ठेवला नाही.
असं आहे का?
हा,
बरं आप्पा, काय सांगणार मैदानाबद्दल, आजच्या मैदानाबद्दल?
बरं, आजचं मैदान खरोखर व्यवस्थित पार पडलं.
हा हा.
आणि आयोजकांनी बी चांगली व्यवस्था केलेली होती. सर्व मैदान बी चा चांगलं पार पडलं आणि अपेक्षा प्रत्येकाला गुलालाची असते, पण कोणाचीही पूर्ण होत नाही.
बरोबर बरोबर.
ज्याची ज्याच्या नशिबी गुलाल त्याला गुलाल मिळू शकतो. आता पैलवानांनी नियोजन केलं, पैलवानांचाच बैल गुलाल राहिला असा काही विषय नाही की ते काही वशिला म्हणून नाही किंवा काही नाही.
बरं, आता या हा हा नाही नाही बरोबर.
रीतसर समोर सगळ्या बैलांनी रीतसर निर्णय, रीतसर दिवसभर मैदान पार पडलं आणि व्यवस्थित सर्व गोष्टी व्यवस्थित झाल्या.
हा हा असं आहे. बरं, आता मैदानाचं नियोजन बघून सर्व गाड्या आल्या होत्या पूर्ण दूर दूरून, पर कुठपर्यंत गाड्या आल्या होत्या, म्हणजे कुठून कुठून आल्या होत्या गाड्या?
आपलं धुळे, नाशिक, इकडून अमरावती, जालना जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, जालना, एम पी मधून बी गाडी उतरलेल्या होत्या.
हा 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 हा
आपला चाळीसगाव भाग तर सगळाच होता, तो काही विषय.
बरोबर बरोबर.
तीनशे सव्वा तीनशे गाडींची नोंद होती एकूण.
हा, बघू शकता मित्रांनो, म्हणजे आपल्या खानदेश भागात भरपूर काही सुधारणा होत आहे. आता मागे पंच कमिटी पण तयार झालेली आहे. म्हणजे आता इकडं मैदान जर होतील पूर्ण वरचे वरच्या भागात जसे मैदान होतात तसेच मैदान.
हो हो, तसेच पारदर्शक मैदान आपल्याही भागात होणार आहे जळगाव जिल्ह्यात.
हा हा
आणि आपल्या जळगाव जिल्ह्यात देखील कमिटी स्थापन झाली, आता लवकरच ती रजिस्ट्रेशन बी होणार आहे.
हा हा बरोबर.
आणि सर्व पंच कमिटी आज देखील सर्वांचं इथं आगमन बी झालं होतं. सर्वांनी सहकार्य केलं आणि सर्वांचं बिलखेडा, मालखेडा मालखेडा आणि बिलवाडी यांनी दोघं मिळून व्यवस्थित मैदान पार पाडलं.
हा हा मालखेडा बरोबर बरोबर
सर्वांनी चांगली साथ दिली, सहकार्य केलं.
साथ दिलेली. हा हा
शेंदोनीकर शेंदोनीचे पोर होते.
शेंदुर्णीचे बी सगळे गाडा मालक होते, सगळ्यांनी चांगलं सहकार्य केलं.
म्हणजे म्हणजे पूर्ण म्हणजे पाच सहा खेळ मिळून एकदम चांगल्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे.
हो हो. आणि तेच पहिली गोष्ट म्हणजे जामनेर भागातलं हे पहिलंच मैदान होतं. इकडे शंकरपटचाच खेळ होतो सहसा, आणि तीन फेऱ्यातलं पहिलंच मैदान हे झालं
असं आहे का? हा हा बरं, हे मैदान कुणाच्या डोक्यात आलं होतं की आपल्या भागात पण भरायला पाहिजे बुवा?
की आता यांनी भूषण पाटील आणि रोशन भाऊ
रोशन भाऊ,
हा हा
यांनी जास्तीत जास्त पुढाकार घेऊन हे मैदान घडवून
रोशन भाऊ, गोलू भाऊ.
बरोबर बरोबर.
आणलंय
म्हणजे बघू शकता मित्रांनो, एकावन्न हजार रक्कम म्हणजे पहिल्या मैदानाला ठेवणं काही विशेष नाही, पर काही विशेष नाही, परंतु एवढं नियोजन असून एकावन्न हजार रक्कम म्हणजे सोपी गोष्ट नाही.
आपल्या भागात.
काय सांगणार याच्याबद्दल? कारण पूर्ण सोय, बॅरिकेड वगैरे, मैदानात लाईव्ह वगैरे पूर्ण होतं. काय सांगणार काका?
मतदान सगळं लाईव्ह झालेलं आहे.
हा
याच्यामध्ये कोणाचाही वशिला नाही लागला.
बरोबर.
आला की आमच्या जवळच्या दोन तीन गाड्या हरल्या, एक सेकंदाने हरल्या, पण त्यांना तो हार मान्य होती.
हा हा बरोबर. हा हा
ज्याला हार मान्य, ज्याला विजय पचवण्यापेक्षा हार पचवण्याची ताकद असते, तो पुढच्या टायमाने जोमाने खेळतो आणि जोमाने कार्यक्रम करतो.
हा हा बरोबर बरोबर विषय नाही.
आता असेच मैदान आमच्या भागात होतील अशी अपेक्षा करतो आणि हे कार्यकर्ते सगळीकडे अशीच मदत करतील ही जनतेकडे अपेक्षा करतो आणि असे मैदान कायम होतील आणि प्रेक्षकांना याच्यापेक्षा जास्त आनंद कसा मिळेल हे आम्ही देण्याचा प्रयत्न करू.
हा हा बरोबर. हा हा असं आहे.
दर बुधवारी मैदान राहत होतं.
बघू शकता मित्रांनो आता असं आहे बिनजोडचं बघू शकता.
आणि दर बुधवारी इथं मैदान चालू होतं बिनजोडचं, त्या त्यांनी दोन महिने सराव केली आणि त्यांनी स्वतः सातारा बितारा जाऊन आयोजकांनी ते पाहून त्यांनी साताऱ्यापेक्षा काही कमी झालं नाही असं प्रत्येक जणीकडून नाव घेऊन गेला.
हा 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 हा
जिथल्या गाड्या आल्या ते लोक सांगून गेले की असं आयोजन तर पुढच्या वर्षी असलं तर हजार गाडीच्या आसपास गाडी पुढच्या वर्षी इथे येणार.
बरोबर बरोबर. गाडी येईल. बघू शकता मित्रांनो, गान खानदेश भागामध्ये असं मैदान म्हणजे एवढं चांगल्या प्रकारे मैदान क क्वचित ठिकाणी झालेले आहेत. कारण आता पहिलंच वर्ष आणि पहिल्याच वर्षी या मैदानामध्ये आपण बघितलं मैदान एकदम चांगल्या प्रकारे पार पडलेलं आहे. म्हणून आपण सर्व ग्रामस्थांचे आभारी आहे. असेच मैदान तुम्ही पुढच्या वेळेसही भरवा, म्हणजे सर्वांना आतुरता राहते की आपण बी त्या मैदानात जावं, कारण मैदान चांगलं राहिलं तर बैलगाडी मालकही इथं हजेरी देतात. चालेल, धन्यवाद.
ओके.